दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी ती म्हणजे आजपासून दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेला सुरुवात होतीये. महाराष्ट्रात 16 लाख विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. कॉपी रोखण्यासाठी बोर्डाकडून कडेकोट व्यवस्था करण्यात आली आहे. तर परीक्षेत कॉपी रोखण्यासाठी महाराष्ट्र बोर्डाकडून विविध उपाययोजनाही राबवण्यात आलेल्या आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी, आजपासून बोर्डाची परीक्षा सुरुवात होते बोर्डाच्या परीक्षेला आणि दुसरं म्हणजे याच पार्श्वभूमीवर शासनाकडून म्हणजेच शिक्षण व्यवस्थेकडून काय व्यवस्था करण्यात आलेली आहे, काय सोय करण्यात आलेली आहे?
प्रज्ञा, खरं तर दहावीची परीक्षा जी आहे ती आजपासून 17 मार्च या कालावधीपर्यंत जी आहे ती पार पडणार आहे आणि या परीक्षेमध्ये जवळपास 16,11,610 विद्यार्थ्यांनी जी आहे ती नोंदणी केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या 16 लाख पैकी 19 विद्यार्थी जे आहेत ते तृतीयपंथी असणार आहेत आणि ही सगळी परीक्षा जी आहे ती 5130 राज्यातील मुख्य केंद्रांवरती पार देखील पडणार आहे. आणि मागील काही दिवसांपासून सातत्याने या सगळ्या परीक्षेमध्ये जे आहेत ते गैरप्रकार होत होते आणि हे गैरप्रकार रोखण्याचं आव्हान जे आहे ते राज्याचे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळासमोर होतं आणि या शिक्षण मंडळाकडून ज्या ज्या ठिकाणी कॉपी होणार होती त्या त्या ठिकाणी पूर्णपणे जो आहे तो स्टाफ बदल करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे तो मंडळाने घेतलेला पाहायला मिळतोय.
जी
राज्यातल्या जवळपास 710 केंद्रावरती मागच्या वेळी जिथं जिथं गैरप्रकार झालेले होते तिथला स्टाफ जो आहे तो पूर्णपणे बदललेला आहे. म्हणजे तिथले वर्ग शिक्षक असतील किंवा केंद्र प्रमुख असतील किंवा परीक्षा कंडक्ट करणारे सगळे अधिकारी असतील, या सगळ्यांची बदली जी आहे ती केलेली आहे, दुसऱ्या केंद्रावर त्यांना पाठवलेला आहे आणि नवीन स्टाफ त्या ठिकाणी कार्यान्वित असणार आहे.
जी
त्यामुळे गैरप्रकार थांबतायत का हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं असणार आहे.
जी ठीक ठीक, धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.